मिरजेतील समतानगर भागात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून गेल्या दोन दिवसात चोरट्यांनी दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न आणि दोन ठिकाणी घरफोडी केली आहे. वारंवार या भागात होणाऱ्या चोऱ्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत आणि सततच्या चोऱ्यांनी त्रस्त झाले आहेत. मंगळवारी मध्यरात्री गल्ली नंबर सहामध्ये घरफोडीची घटना ताजी असतानाच चोरट्यांनी चक्क पोलीस प्रशासनाला आव्हान देताना बुधवारी मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास गल्ली नंबर दोन मधील गौराई निवास हा बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडला. बंगल्यातील किरकोळ मुद्देमालाची चोरी जरी चोरट्यांकडून झाली असली तरी आठवड्यात गल्ली नंबर एक, दोन, चार आणि सहा येथील चोरीचा प्रयत्न झाला आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने उकाडा वाढल्याने नागरिक टेरेसवर झोपण्यासाठी गेलेले असताना घरफोडी करणे किंवा बंद असलेला बंगला फोडणे अशा घटना वारंवार या भागात घडल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून महात्मा गांधी चौकी पोलिसांनी गांजा नशेचे इंजेक्शन गोळ्या विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू ठेवला असताना आता घरफोड्यांचे मोठे आव्हान चोरट्यांनी पोलिसांसमोर उभे केले आहे. याबाबत अर्जुन रामचंद्र माने, राहणार दुसरी गल्ली, समतानगर यांनी पोलीस प्रशासनाकडे अशा चोरट्यांचा बंदोबस्त करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
माझं नाव अर्जुन रामचंद्र माने, समतानगर दोन नंबर गल्ली, गौराई निवास माझं बिल्डिंगचं नाव आहे. सध्या माझ्या घरची चोरी झालेलं आहे. चोरी तर चार ग्राम दोन तीन अंगठ्या गेले, दोन चार अंगठ्या गेलेल्या आहेत आणि वरचं वरनं आलेलं आहेत त्यांनी, वरचं स्टेरी तोडून आलेले आहेत आणि तोडफोड बरंच केलेलं आहे. तिजोरी बिजोरी तोड तोडफोड केलेले आहेत आणि जाताना बाहेरून गेलेले आहेत. ते पण दरवाजा तीन दरवाजा तीन लॉक तोडून गेलेले आहेत बाहेर. आणि आता आमच्या समतानगरमध्ये असे हे तिसरा प्रकरण आहे. तिसरा प्रकरण आहे. पहिला सहा नंबर गल्लीमध्ये झाले, नंतर दोन दिवसाआधी, नंतर चार नंबरमध्ये झाले, आता आमच्या दोन नंबरमध्ये झाले. आमच्या दोन नंबरमध्ये, तीन नंबरमध्ये पण काल झालेले आहे दुपारी. आणि पोलिसांनी जरा आम्हाला संरक्षण द्यावी असे विनंती आहे.